Hi everyone, welcome back to another vlog. आणि आजचा व्लॉग इतका जास्त स्पेशल आहे, इतका जास्त स्पेशल आहे. आज आहे आमच्या पथकाचा अं, मोरया चिंतामणीचं आगमन होणार आहे आज आणि मी खूप जास्त एक्सायटेड आहे. आणि तुम्ही जसं की मागच्या व्लॉगमध्ये बघितलं, मी ढोल पथकामध्ये जॉईन केलं होतं. ह्याच वर्षी त्यांनी अं, गणपती बसवायचं ठरवलंय आणि ते पण इतकं ग्रँड welcome करणार आहेत. असं welcome की पूर्ण संभाजीनगरमध्ये आतापर्यंत कधीच नाही झालेलं. तर मी तुम्हाला ना आता थोडं डिटेलमध्ये सगळं सांगते आणि पटपट सांगते, कारण की मला रेडी व्हायचंय. आता वाजले आहेत अडीच आणि आम्हाला तीन पर्यंत क्रांती चौकामध्ये पोहोचायचंय कसं पण करून, नाहीतर आम्हाला ढोल नाही भेटणार. तर गाईज, तर मी आता पटकन शॉर्टमध्ये तुम्हाला सगळं सांगते की काय काय असणार आहे. मी ढोल पथकामध्ये जॉईन केलंय, मी ढोल वाजवणार आहे. माहित नाही माझ्याकडे फोन असेल की नाही, पण मी माझ्या दादाला सगळं सांगितलंय की शूट वगैरे कर आमचं. आणि बेसिकली आमच्या अ, पथकाचं फक्त ढोल वादन हेच मोटिव्ह नाही आहे. आमच्या चिंतामणीचं म्हणजे आमच्या गणपती बाप्पाचं welcome करतोय आम्ही ढोल वाजवून. दहीहंडी, अ, मला त्याचं नाव नाही माहिती, ते दहीहंडी जे बॉईज आहेत ना, ते असे दहीहंडी करून पूर्ण अशी एकदम जो टॉपवर राहील ना तो सलामी देणार आहे आमच्या गणपती बाप्पाला, अ, ते वाला असणार आहे. आणि वारकरी येणार आहेत, एन सी सीमधली परेड होणार आहे. आणि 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 सर्वात मेन, अशी कधीच आरती नाही झाली आहे पूर्ण संभाजीनगरमध्ये, ती आमच्या पथकाने आयोजन केले, ते म्हणजे गंगा आरती. आमच्या गणपतीसमोर ग्रँड गंगा आरती होणार आहे लिटरली. तर आणि मी ना हे सगळं गंगा आरती वगैरे सगळं मूवीमध्ये, टी व्हीमध्येच बघितलं, यूट्यूबमध्ये, रिअलमध्ये कधीच नाही. आता डायरेक्ट गंगा नदी जवळची तर नाही बघितली, पण आपण डायरेक्ट संभाजीनगरमध्ये एक्सपिरियन्स करणार आहोत गंगा आरती. खूप एक्सायटेड आहे मी ह्यासाठी. तर बस झालं, आता एवढं रिव्हील करते मी, बाकीचं मलाही माहीत नाही एवढं डिटेल. तर जसं होईल तसं मी पूर्ण दाखवणार आहे या ब्लॉगमध्ये, तर स्टे ट्यून राहा आणि सबस्क्राईब करा, कारण की एवढं सगळं मेहनत करून सगळं ब्लॉग तयार करते. तर आता मला ना लुक करायचं आहे, असे मस्त चंद्रकोर, नथ, झुमके आणि व्हाईट कुर्ता आणि आमच्या मंडळाचं जॅकेट, असं पूर्ण मला रेडी व्हायचं आहे. वहिनी पण तयार होत आहेत. गाईज, मी आता रेडी झाली आहे आणि आत्ता मेसेज आला, आम्हाला साडेतीनला क्रांती चौकला पोहोचायचं होतं. सोनाली त्याचा आता मेसेज आला की साडेचारला या, म्हणजे आमचा पूर्ण मेकअप रेडी आहे काय, आणि आम्ही एक घंटा असंच बसणार आहे आता टाइमपास करत. आता साडेचार पर्यंत आपण तिथे जाऊया, बघू पुढे काय होतं.
करा.
उनो मला खेळता नाही येत उनो. मी हारती का मी जिंकती?
ज्याच्याकडे जास्त कार्ड.
मला असं वाटलं माझ्याकडे खूप छान छान कार्ड्स आहेत.
तुझे संपले?
आणि पायल ताई आणि भूमी पण आहे.
तू, वैष्णवी, गौरी, भूमी किती वाजता निघताय?
अं, थोड्या वेळात निघतो तर एक दहा पंधरा मिनिटात निघू ना.
एवढा का उशीर करताय तुम्ही? पाच वाजले ना ग.
हा हा येतो येतो ताई, ते पोरी आवरताय ग.
अजून का नाही आवरल्या?
काय माहिती.
ठीक आहे.
येतो ते.
कसे दिसतोय पप्पा आम्ही दोघी?
एकदम छान.
वहिनी?
वहिनी एकदम छान. हा?
होय, होय. एकदम छान.
पप्पा आता माहिती का, आम्ही ज्यावेळेस एंट्री केली म्हणजे आजच घातलं म्हण तुम्ही. म्हणलं पप्पा तुमचं लक्ष कुठे आहे की आजच आहे ना तो प्रोग्राम.
त्यांना वाटलं गणपती उठायच्या दिवशी हे घालायचं.
हो ना, मला वाटतं
नाही, आता किती वाजले?
पाच.
पाच. आम्हाला साडेतीनचा टाइम दिला होता, तरी आम्ही इतक्या लवकर आवरून आलो.
अर्ध्या जुन्या झाल्या.
इतक्या इतक्या वेळेस आवरून बसलोय, आमचं मूड ऑफ होत चाललाय, कधी जातो असं होतंय. आता वाजले पाच, आता बघू कधी मेसेज येतो
साडेचारला आलत ना.
निघा म्हणून.
सांगितलं होतं.
काय आलं?
आला का मेसेज निघा म्हणून?
साडेपाच पर्यंत.
साडेपाच पर्यंत म्हणजे अजून अर्धा तास.
चहा बिस्किट खाऊन जाऊ. मी चहा पिणार का?
तर चहा बिस्किट खाऊन निघू, एनर्जी पाहिजे ना.
हम्म. चला सोबतच बोलू.
पाच सहा घंटे ढोल वाजवायचा आज. निघाल्यावर आपण आता ब्लॉग करू. चला गाईज, आम्ही रेडी झालो ना, आम्ही निघतोय आता.
घेतलं.
सो let's go. खूप जास्त एक्सायटेड आहे मी. आता आम्ही स्कूटीवर चाललो, ट्रिपल सीट.
औरंगाबाद आहे यार.
चला वहिनी, एक्सायटेड आहेत का? पण अजून कोणीच नाही आलेला. येतील सगळे. हाय, मस्त दिसतंय.
ऑक्सिडाईज आणि हे ना तर मी ऑड वाटते.
ऑड वाटतंय. हे बघ, ही पण तशीच. गाईज, जॅकेट आले फायनली मला. बाकी सगळ्यांकडे होतं, फक्त माझ्याकडे नव्हतं. मग आता बरं वाटतंय मला.
अरे फोन लिफ्ट.
इथे इतकी हवा आहे, इतकी हवा आहे, पूर्ण लुक चाललाय माझा. आणि कधी गणपती येतो काय माहिती. आत्ताशी वाळूज वरून निघालाय गणपती, पोहोचायला अजून अर्धा पाऊण तास लागणार आहे. हे बघा, हे निब्बी चाळे लाईट लागलंय.
Guys, सब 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 सबस्क्राईब
<laughs> Subscribe subscribe subscribe.
Guys, my YouTube channel.
तोंडावरचं कधी काढणार?
एवढं मेहनत करून ती बोलली सबस्क्राईब, तर सबस्क्राईब करा गाईज. लाईक पण दिसतच नाही.
ए गणपती दाखव, गणपती दाखव ना,
अरे तुमचं तोंड नका दाखव, गणपती दाखवा.
गणपती दाखव.
आमचा गणपती आता थोडाच दुरीवरती आहे. हे आमचे एक जुने वादक.
नाही त्या ब्लॉग. येस,
प्रोफेशनल.
ही पण आहे. हॅलो गाईज, गाईज सबस्क्राईब करा चॅनलला न्यू असाल तर आणि दीदीला सपोर्ट करा बस.
Thank you. आता गणपती लवकरच येणार आहे आणि टिश्यू पेपरचा गणपती फर्स्ट टाइम बघतीये. तुम्ही तुम्हालाही मी दाखवेल. डीजे रेडी आहे, लाइटिंग पण रेडी आहे.
गाईज, आम्ही पण आहो यांच्यासोबत आले वादक. सो प्लीज यांना सपोर्ट केला, आम्हाला सपोर्ट केला, एकच. So please support us
Thank you, thank you guys.
guys. हे पण आहे, हे पण आहे वादक गाईज.
अरे हे आपला मोठे वादक ताशा कुठे?
वादकाला माहित नाही. Is the vlogger girl.
Hi
ये हमारे चेहरे हैं बिफोर वादन. आपको आप इसको प्लीज सपोर्ट कीजिए. अभी अभी ब्लॉगिंग स्टार्ट की.
गाईज, आमचे चेहरे वादन करायच्या पहिलेचे चेहरे आमचे असे, पूर्ण झाल्यावर बिफोर आफ्टर वाला लुक दाखवेल मी तुम्हाला. सगळे आता छान छान दिसतायत. सगळं प्रोग्राम झाल्यावर बघा कसे दिसतील.
A few moments later.
पप्पा पोहोचले, आम्ही इथेच आहे अजून. ए मम्मी, मम्मी, <laughs> अजून सुरूच नाही झालं.
तेच म्हणणार होती, हे गेले ना, मी म्हणलं, हे जर गेले यांना मला सापडेल किती परेशानी होईल.
आम्ही अजून इथेच आहे.
तर ती लिपस्टिक मागतीये गाईज.
<laughs> हे बघा, हिची लिपस्टिक निघाली <laughs> इतक्या वेळ थांबून. हे बघा, ह्या तिघींच मस्त जमले.
गाईज, ती माझी मम्मी आहे, ती माझी मम्मी आहे, अं, ह्यांची ती मम्मी आहे आणि ही ती ताई आहे.
हा हा सासू सुना आणि त्या
आमच्या आमच्या इकडल्या त्या सासू सुना आहेत. ती माझी मम्मी आहे आणि त्या आमच्या सगळ्या आमच्या इकडल्या आहेत, म्हणजे लातूरच्या आहेत.
हा लातूरच्या आहेत, तर त्यांचं मस्त जमले. आता वाजले आहेत साडेसात आणि माझा लुक बघा. हळूहळू थोडं सगळं सगळं निघतंय आता. ढोल वाजवताना तर कसं होईल माहित नाही. हे बघा light.
Yo guys, welcome back to my channel.
ए यार, दहा वेळेस तेच तेच सबस्क्राईब.
सबस्क्राईब गाईज, सबस्क्राईब.
चला, आता ढोल बांधायचा आहे आपल्याला.
आपल्याला ढोल पण बांधायचा आणि आपले गणपती बाप्पा दहा वर्षानंतर येणार आहेत गाईज.
ये.
अकरा गाईज, एक वर्ष आपण कमी केलं.
अकरा एक वर्ष खाल्लं.
हो, ढोलाचे सोनाली ताई, सोनाली ताई.
बाय बाय.
अजून घ्या माग माग अर्धायचं डायरेक्टली. मी ना अं, तुम्हाला सांगतो, मी ना पुण्याला होतो ना. नाही, ऐका ना, ऐका ना.
आता इथे दहीहंडी, महाकालचं दहीहंडी होणार.
Finally after eleven years finally मोरयाचा चिंतामणी आलेला आहे.
Our dream completed. Dream complete झालंय. Morya dhol tasha pathakचा आमचा चिंतामणी आलाय. आता आज सलामी असणार आहे आमच्या गणपतीला. हाय.
आम्ही तेच म्हणतोय ना मागं.
पुन्हा मागं कर पहिलं आणि किती जा तिकडे जा, सांग त्यांना.
त्या काकू पिशव्या घेऊन उभा आहे.
ओ काकू.
क्रांती रडतीये बघा. अरे ही पण रडतीये. अरे ही पण रडतीये.
हमारा पप्पा मतलब आम्ही
ही पण रडती का?
गाईज, मी रडून बसली आहे guys. You can see my guys guys.
नको, झाले ड्रीम पूर्ण. अरे यार, अरे.
ये हमारा ये हमारा इमोशनल बंदा है गाइस.
ती गंगा आरती बघ.
ते पृथ्वी रूप गंध आगळे तव पूजार्थे. हर हर गोदा हर हर गंगे, हर हर गोदा हर हर गंगे. गौतमी जगदीश्वरी, गौतमी जगदीश्वरी तव पुनीत पीयूष वाहिनी पोशिले तव जीवनी, अचल विजनी काननी सकल रस प्रासादिके. धूप जणू हे लाविले, धूप जणू हे लाविले चरणी तुझ्या.
ब्रह्माचल सुरवर जगदीशे अनुग्रहिला, पावन धारा लेऊन गिरिवर कही वरला. स्वर्गीय उदके भूवर स्वर्गची अवतरला, प्रवाह कल्याणाचे अविरत आपविला. जय देवी सुरसरिते गोदावरी माता, देवी शब्दे गावी तव गौरव गाथा. जय देवी जय देवी.
खूप खूप जास्त डिसअपॉइंट आहे मी, खूप जास्त. झालं काय, वाजले आहेत पावणे दहा आणि पोलीस आले, पूर्ण जमा झाले आणि अं, म्हणे की आता परमिशन नाहीये. तुमचं काय म्हणणं आहे वहिनी?
काहीच नाही बोलू शकत.
मम्मी मम्मी पप्पा दादा सात वाजेपासून आम्ही साठी आहेत, उभा आहेत की आम्हाला ढोल वाजवताना बघण्यासाठी आणि आम्ही एक्सायटेड होतो की आमचे फोटो आम्ही एवढे छान ड्रेसअप केलंय तर. ॲक्च्युली गाईज झालं काय मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगते. आमचा गणपती बाप्पा आहे टिश्यू पेपरचा, इको फ्रेंडली, आणि गणपती बाप्पा वाळूजवरून छत्रपती संभाजीनगरमध्ये येणार होता क्रांती चौकामध्ये. तर झालं काय, सकाळी सकाळी पावसाचं वातावरण झा झाल्यामुळे गणपती बाप्पा उशिरा निघाला आणि उशिरा पोहोचला क्रांती चौकामध्ये. आणि गणपती बाप्पा आल्यानंतर सगळं प्रोग्राम सुरू झाला. महाकालची दहीहंडी, एन सी सी परेड आणि महाआरती, गोदा आरती झाली आणि त्या सर्वांमध्ये पावणे दहा वाजले. आणि पोलिसांनी दहा दहाची परमिशन दिलेली होती सगळ्या प्रोग्रामसाठी. आमचा ढोलचा परफॉर्मन्स राहूनच गेला आणि सगळेजण खूप जास्त डिसअपॉइंटेड होते, कारण की आमच्या गण मोरयाचा चिंतामणी लिटरली अकरा वर्षानंतर आलेला आणि आम्हाला गणपती बाप्पाला आमचं ढोल वादन दाखवायचं होतं. एकदम असं मनातून आम्ही इतकं प्रिपेअर होतो की आमच्या गणपती बाप्पाला खुश करायचं आहे आम्हाला, पण ते झालंच नाही, नशिबातच नव्हतं. पण असं नाही आहे की हे फर्स्ट फर्स्ट आणि लास्ट होतं. यानंतर आम्हाला भरपूर चान्स भेटणार आहे आमच्या गणपती बाप्पाला सादर करण्यासाठी आमचं ढोल पथ आमचं ढोल पथकचं वादन. नक्की तो दिवस येणार आहे, तर तुम्ही स्टे ट्यून राहा आणि सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.
रमनवा होगी रे साथ मोरा शगुनवा, सौंधा सौंधा सा ये साथ तोरा, चुपके चुपके से महका किया। तोरे आगे मैं सर को झुका दूं, तोरे सपने पलक पे बिठा दूं, काला टीका मैं तोहे लगा दूं, रखियो मुझ पे भरोसा।